तुम्ही अजून इथेच आहात? चला आतमध्ये चल. हे घ्या. हे बघ
गौरी.
गौरी, मी आता स्थानिक बातम्या द्यायला जाणार. रोज या बातम्या पाच मिनिटं चालतात. आज मी त्या तीन मिनिटात संपवणार. दोन मिनिटं तुझ्यासाठी. काल म्हणाली होतीस ना मन की बात सांगायची, तुझी जी काही शिक्षणाबद्दलची तळमळ आहे ना ती ऐकव आज आम्हाला. मी हे सगळं करते त्यात कदाचित माझी नोकरी जाऊ शकते, पण तुमच्यासाठी फक्त मी एवढंच करू शकते. All the best. खाऊन घ्या.
हे चांगलंच केलं तर आजचं निघून आलात. बरं पण अं, काय बातमी सांगताल का नाही?
मुलगी झाली.
हं?
हो.
आकाशवाणी सांगली, रश्मी सारंग स्थानिक बातम्या देत आहेत. ठळक बातम्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री
उठ, पाणी भर, उठ.
सरकारची इच्छा असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. याबरोबरच आजचं स्थानिक बातमीपत्र समाप्त होत आहे. आज आपल्याकडे ढोबळेवाडीहून गौरी इंगवले
ग गौ गौरीचं नाव घेतलं.
हो.
आवाज वाढा, आवाज वाढा.
हो, हो, हो.
कडून ऐकू. गौरी.
माफ करा, बातम्यांच्या वेळेत मध्येच बोलतेय, पण तुम्हाला एक महत्वाची बातमी द्यायची. आमची ढोबळेवाडीची शाळा बंद होणार. ह्या बातमीमुळे तुमच्या आयुष्यात कदाचित काहीच फरक नाही पडणार, पण आमची आयुष्य उद्ध्वस्त होतील. आज पुस्तकातल्या ग्रहताऱ्यांचा, विमानांचा, महापुरुषांचा विचार करणारे आम्ही उद्यापासून गायी चरायला कुठे न्यायच्या ह्याचा विचार करत राहू आयुष्यभर. कुणी वीट भट्टीवर कामाला जाईल, कुणी कब्बशा विसळायला जाईल, पण शाळा बंद झाली तर आमच्यापैकी प्रत्येक जण बालमजूर होईल हे नक्की. आम्हालाही गणित आणि विज्ञान शिकायचं, आम्हालाही इंग्रजी बोलायचंय कधीतरी, पण त्यासाठी शाळाच चालू राहिली पाहिजे. मला माहितीये आमच्या गावातली सगळी जण खूप काळजीत असतील, चिडलेही असतील, पण आम्ही सरांना शब्द दिला, एकही जण शाळा बुडवणार नाही. अब्दुल ऐकतोयस ना? गेल्या वर्षी कप मिळवणारा अब्दुल हाच हॉटेलमध्ये कब्बशा विसळतोय. अरे आपली शाळा चालू राहणं हे फक्त आणि फक्त तुझ्याच हातात आहे. ऐक अब्दुल, लक्षात घे, ज्यांनी आपलं संविधान दिलं त्यांनीच आपल्याला शिक्षणाचा हक्क दिलाय आणि तेच आपल्याला योग्य दिशा दाखवतात. आपण त्याच मार्गाने जाणं गरजेचं आहे. तो रस्ता खडबडीत असेल, खाचखळग्यांनी भरलेला असेल, खडतरही असेल, पण तो रस्ता सोडता कामा नये. तोच रस्ता आपल्या आयुष्याला मोठं वळण देणार आहे. त्याच रस्त्यावर आपल्याला प्रगतीचा सूर्य उगवताना दिसणार आहे. तो रस्ता आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल, जिथे विजयाची पताका फडकताना दिसणार आहे.
अंदर जा.
नहीं जाऊंगा.
अंदर जा.
हाँ।
तो रस्ता खडबडीत असेल, खाचखळग्यांनी भरलेला असेल, खडतरही असेल, पण तो रस्ता सोडता कामा नये. तोच रस्ता आपल्या आयुष्याला मोठं वळण देणार. त्याच रस्त्यावर आपल्याला प्रगतीचा सूर्य उगवताना दिसणार आहे. तो रस्ता आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल, जिथे विजयाची पताका फडकताना दिसणार आहे.
हीच मुची प्रार्थना.
कोर्टे.
मास्तर, तुम्ही आमच्या पोरांना उडायला शिकवलं, तुम्ही बळ भरलं त्यांच्या पंखामध्ये. अहो तुम्ही त्यांना नुसतं पुस्तकी ज्ञान दिलं नाही तर व्यवहार ज्ञान शिकवलं, हुशार केलं त्यांना. अहो आमची पोरं एकदम तयार झालीत मास्तर. आता कुठूनही टाकलं ना तरी मांजरीच्या पिलासारखी चार पायावरती उभी राहतील. आणि शाळा सुरू ठेवायची जबाबदारी फक्त तुमची नाही, ती आता आमची सगळ्या गावाची आहे. हो का नाही? अरे मोठ्याने म्हणा ना. हो.